आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी कधीच आई होऊ शकली नाही. तिचा नवरा देखील लोकप्रिय अभिनेता आहे. या दोघांनी अनेकदा एकत्र काम केलंय आणि ही जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. या अभिनेत्रीला एका मुलाखतीत विचारले गेले असता आपण आई का होऊ शकत नाही या गोष्टीचा खुलासा तिने केला होता. तिने या मुलाखतीत सांगितले की मला किडनीची समस्या होती आणि सरोगसीची तेव्हा फॅशन नव्हती. सरोगसीसाठी आमच्याकडे इतके पैसेही नव्हते. आम्ही तेव्हा सेटल होत होतो, धडपडत होतो. तेव्हा आम्ही पुन्हा प्रयत्न केला आणि एका क्षणाला डॉक्टरांनी अगदी सिनेमात म्हणतात तसे म्हटले की अश्विनी, तुमची किडनी भार उचलू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःला किंवा मुलाचे नुकसान करू शकता. त्यानंतर त्यांनी हे होणारच नाही असं म्हटलं. वाईट तर वाटलं. मी तशी पारंपरिक विचारांची आहे. मला पूर्ण वर्तुळात जगायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. कदाचित मला माझ्या सासू सासऱ्यांची आणि आईवडिलांची सेवा करायची होती आणि ते आमची मुलं आहेत. सध्या मी ते करतेय. ही अभिनेत्री आहे CID fame ashwini kalsekar. अश्विनीने 2009मध्ये murli sharma यांच्याशी लग्न केलं. त्यांनी एकत्र विविध सिनेमांमध्ये काम केलंय. तर मग तुम्हाला ashwini kalsekar यांची कोणती भूमिका खूप आवडते कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.